नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे पाण्यासाठी अन्न त्याग, सुळकूड योजनेची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने महात्मा गांधी पुतळा येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये 33 नागरिकांनी सहभाग घेतला होता. तर अनेक संघटनांनी या आंदोलनास पाठिंबा दिला, तर अनेक मान्यवरांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला.
की मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या माध्यमातून आज जवळपास 35 लोकांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे आंदोलन चालणार असून येत्या सोमवारी 30 तारखेला आपला इचलकरंजी शहरातून या पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी याच ठिकाणाहून प्रांत कार्यालय येथे मूक मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या दिवशी आपण प्रांत कार्यालयात निवेदन देणार आहोत. यासाठीही सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहनही आम्ही करत आहोत आणि शासनाने तातडीने मंजूर असलेली योजना राबवावी हीच आमची न्याय मागणी आहे. धन्यवाद.